जय श्रीराम मंडळी, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत अयोध्यामध्ये. समोर पाहता हे प्रभू श्री रामाचं मंदिर. भव्य दिव्य असं तेजाने सजलेलं हे जबरदस्त मंदिर बनतंय. इथे वरती तुम्ही पाहू शकता कामगार काम करतायत आणि हा मंदिराचा समोरचा भाग आहे. राम जन्मभूमी ट्रस्ट त्यांनी जवळजवळ अठराशे करोडचा बजेट सांगितला आहे. याचा सगळा कॉन्ट्रॅक्ट एल एन टी आणि बाकी टाटाकडे आहे. आपण आ, मंदिरामध्ये आलोच, आतमध्ये मी तुम्हाला आतला नजारा दाखवतो. मंदिराच्या आतमध्ये तुम्ही हे पिलर पाहताय ना, असे सहा फुटाचे एकशे सहा पिलर आहेत. जय श्रीराम मंडळी, जय शिवराय. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललोय अयोध्यामध्ये आणि तिथे आपल्या प्रभू श्री रामांच्या मंदिराचं काम कुठपर्यंत आलंय हे मी तुम्हाला संपूर्णपणे आणि संपूर्ण माहितीसहित दाखवणार आहे. तर जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सपोर्ट करायला विसरू नका. जय श्रीराम आणि हर हर महादेव, जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही या ज्या भिंती पाहताय या जयपूरमधल्या पिंक मार्बल बोलतात त्यांना, ते ते लावलेले आहेत. त्यांना जबरदस्त कार्विंग केलेल्या भिंती बनवतात. फार सुंदर न मंदिर बनणार आहे. आपण विचार करूनच किती मोठं मंदिर आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे तुम्ही पाहत आहात याला सिंहद्वार असे बोलतात. इथूनच येणाऱ्या भाविकांना एंट्री दिली जाईल. तसेच या मंदिरावरचे जे दगड आपण पाहतोय त्या फार सुंदर आणि दगडांमध्ये कोरलेले आहेत आणि ते जमिनीवरती घेऊन त्यांना कोरलं जातं आणि मग ते मंदिराच्या घुमटवरती चढवले जातात. संपूर्ण काम हे क्रेनच्या मदतीने होतंय, त्याच्यामुळे लवकरात लवकर मंदिर तयार होऊन आपल्या भाविकांच्या दर्शनासाठी आपल्याला रामलल्लांचं दर्शन लवकरात लवकर घेता येईल. इथे पायटांड्या बनवत आहेत आणि त्या आपण मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी इथूनच आपल्याला एंट्री असेल. हा समोरचा भाग आहे मंदिराच्या, एकदम झूम करून दाखवतो तुम्हाला. फार सुंदर आणि कोरीव काम आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे मंदिर आहे पूर्ण दगडी मंदिर आहे. हा मंदिराचा समोरचा भाग आहे आणि इथूनच आपल्याला एंट्री दिली जाणार आहे. आणि आपल्याला अजून मंदिराचा वरचा भाग पाहायला मिळत नाही कारण त्याचं काम चालू आहे. जेव्हा जेव्हा जसं जसं होईल तसं तसं आपल्याला वरती एंट्री मिळेल. हे जे आपण पिलर्स पाहत आहोत तिथे आपले एंट्री गेट होणार आहे, म्हणजे जे येणारी लोकं असतात त्यांची तिथून एंट्री होणार, मग ते लोकं आतमध्ये येणार. तर मी तुम्हाला जवळून जाऊन दाखवतो. सगळीकडे काम चालू आहे, कोरीव काम चालू आहे. म्हणजे जे दगड येतात त्यांचं पहिलं कोरीव काम केलं जातं आणि मग त्या सगळ्या दगडांना मंदिराच्या वरती जसं त्यांचं स्ट्रक्चर आहे त्याच्याप्रमाणे चढवलं जातं. तुम्ही बघू शकता ह्या ज्या मशीनी आहेत त्या मशीनींनी त्यांना उचललं जातं आणि मंदिराच्या वरच्या भागावर ठेवलं जातं.
इथे टोटल सहा एंट्री गेट होणार आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे सहा एंट्री गेट आहेत. ज्यावेळेस राम मंदिर पूर्ण होईल तेव्हा आपण असं काहीतरी या एंट्री गेटमधून येत असू. किती भारी वाटतंय हे इमॅजिनच करून. हे मंदिर बनवण्याचं काम साधारण अठरा करोडचा त्यांचा बजेट आहे आणि हा बजेट राम जन्मभूमी ट्रस्टमधून सांगितलेला आहे. तसेच ह्या कम राम मंदिराचं काम टाटा, एल एन टी अशा खूप साऱ्या कंपन्या मिळून करत आहेत. त्याच्यामुळे ते आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळेल. आणि इथे ज्या विटा वगैरे दगड वगैरे हे ठेवलेले आहेत हे सगळं आपल्याला ह्या मंदिरावरती ते लोक ठेवणार आहेत. त्याच्यामुळे ते लवकरात लवकर काम कसं होईल याकडे त्यांचं लक्ष आहे. मित्रांनो, हे मंदिर सदुसष्ट एकर जागेमध्ये बनवण्यात येत आहे. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या मागच्या बाजूला आणि इथे पण तुम्ही बघू शकता समोर बॅरिगेट वगैरे लावलेले आहेत आणि आता आपल्याला तिथून आतमध्ये जायचं आहे. तर इथे पूर्ण फिनिशिंगचं काम चालू आहे. ह्या पायऱ्या आहेत आणि इकडे संपूर्ण फिनिशिंगचं काम चालू आहे. इथे मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती आपल्याला खूप सारे बांबू पाहायला मिळतात आणि हे बांबू यासाठी लावलेले असतात की हे जे सगळे कामगार आहेत त्या बांबूंवरती चढतात, त्या मंदिराच्या खांबांचं वरचं स्ट्रक्चरचं काम, दगड लावणं हे ते सगळं या बांबूंवरती चढून करत असतात. बघू शकता फार सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. कमळ आहे, त्याच्यानंतरला देवांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. जबरदस्त कोरीव काम ह्या राम मंदिरासाठी केलेलं आहे. वरती खूप उंच उंच आपल्याला खांब पाहायला मिळतात आणि ह्या खांबांच्या बेसवरती हे मंदिर फार सुंदर झालेलं आहे. या मंदिरावरती जे नक्षीकाम आणि हे आर्किटेक्ट आहे सोमपुरा यांनी बनवलंय. मित्रांनो, इथे जे दगड लावले जातात त्याच्यावरती हाताने कार्विंग केली जाते. तर मी तुम्हाला दाखवतो एकदम जवळून. दगडावरती कार्विंग केली जाते म्हणजे पूर्णपणे नक्षीकाम हे हाताने केलेलं आहे त्या मंदिराचं. त्याच्यामुळे हे एकदम विशेष असणार आहे आपल्याला पाहण्यासाठी. तर आपण उत्सुक आहोत. मी तुम्हाला दाखवतोय बघा, हे कमळ आणि हे जे आपल्याला लादी दिसते याच्यावरती संपूर्ण काम हे त्यांनी हाताने केलेलं आहे. चिनी माती, चिनी हातोडा या सगळ्यांनी त्यांनी या कामगारांनी कारागिरांनी केलेलं आहे. सुंदर सुंदर नक्षीकाम पाहायला मिळत आहे. जबरदस्त भव्य दिव्य राम मंदिर होत आहे.
मंदिराच्या आतमध्ये आपण हे पिलर पाहतो ना, हे पिलर आहेत सहा फुटाचे, असे एकशे सहा पिलर या फक्त ग्राउंड फ्लोअरलाच आहेत. तर मित्रांनो, आपल्या देवांच्या सगळ्या मूर्त्यांची कार्विंग सुद्धा केलेली आहे, बघू शकता तुम्ही. फार सुंदर अशी कार्विंग, अशी कार्विंग मी अद्याप पाहिलेली नाही, कारण भरपूर फिरत असतो आपण तेव्हा नवीन नवीन ठिकाणी जातो, पण ही कार्विंग जबरदस्त केलेली आहे आणि सगळे कारागीर हाताने का हाताने पूर्ण संपूर्ण काम चालू आहे त्यांचं. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो श्री प्रभू रामांची मूर्ती कुठे बसवणार आहेत ती जागा. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल हा सगळा बाहेरचा भाग आहे आणि याच्या आतमध्येच प्रभू श्री रामांचं विराजमान होणार आहे आणि हा बाहेरचा भाग आहे. फार सुंदर प्रतिकृती बनवलेली आहे, जबरदस्त असं वाटतंय. जय श्री राम असं बोलल्याशिवाय राहवत नाही. तर तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही की जमिनीच्या खाली सुद्धा भुयारं बनवली जात आहेत. त्याच्यातून जेव्हा वरती गर्दी होणार तेव्हा लोकांना इथून खालून एंट्री दिली जाणार आहे, त्याच्यामुळे सगळीकडून दर्शन भेटायला आपल्याला सोपं होईल. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करून सपोर्ट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या प्रभू रामांचं मंदिर भव्य दिव्य असं मंदिर होत आहे हे अख्ख्या जगाला कळू द्या. कमेंटमध्ये पुन्हा एकदा सांगतो, जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव लिहायला विसरू नका.